खानदेश कामगार संघटना संलग्न महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक महासंघ तसेच जळगाव शहरातील व जिल्ह्यातील कष्टकरी घरकामगारांचा महागाई विरोधी मागण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनास अवगत करण्यासंबंधी निवेदन देण्यात आलं. आज दिनांक 7 डिसेंबर 2015 सोमवार रोजी जळगाव शहरातील तसेच नशिराबाद, गोजारे, सोनसगाव, साक्री, वरणगाव, तालुका भुसावळ, तरसोद, रावेर, पाचोरा, चोपडा, अमळनेर, मुक्ताईनगर, जामनेर इत्यादी ठिकाणाहून घरकामगारांचा मोर्चा खानदेश कामगार संघटना संलग्न महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक महासंघाच्या नेतृत्वाखाली मागणीच्या निवेदनासाठी आज जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले आहे.
आमचा महाराष्ट्र राज्य सर्वश्रमिक महासंघातर्फे कष्टकरी घर कामगारांचा मोर्चा रावेर, पाचोरा, जळगाव, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर आणि चाळीसगाव या तालुक्यातील कष्टकरी महिला आजच्या या मोर्चाला आलेल्या आहेत. त्यांची प्रमुख मागणी म्हणजे मोदी सरकारने जे 2 महिन्यापूर्वी आणि पूर्वी संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारने सोशल सामाजिक सुरक्षा कायदा 2008 साली केला होता, त्यात त्यांनी या सामाजिक सुरक्षा म्हणून या कष्टकऱ्यांना आम्ही पेन्शन, त्यांच्या इतर ज्या काही प्राथमिक गरजा आहेत त्या देऊ असं आश्वासन दिलं होतं.